नमस्कार, आपण पाहत आहोत देवी महात्म्य. सोळा अध्याय संपलेले आहेत आणि त्यानंतर चंडी कवच, अर्गला स्तोत्र आणि किलक स्तोत्र मी आधी केलेलं आहे. चंडी कवच पण मराठीमध्ये सांगितलेलं आहे आणि आता संस्कृतमधलं हे सांगत आहे. हे सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी हे तिन्ही आपल्याला वाचायचं असतं. ओम नमो चंडिकाय नमः. अथ चंडी कवचम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. अविघ्नमस्तु. ओम नारायणाय नमः. ओम नराय नरोत्तमाय नमः. ओम सरस्वती देवे नमः. ओम वेदव्यासाय नमः. अस्य चंडिका कवचस्य ब्रह्मा ऋषिः, अनुष्टुपछन्दः, चामुंडा देवता, अंगन्यासोक्तमातरो बीजं, दिग्बंधन देवतास्तत्त्वं, श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांग जपे विनियोगाः. ओम नमश्चंडिकायै. ओम मार्कंडेय उवाच. ओम यद गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्य कस्यचिदाख्यातं तमे ब्रूहि तन्मे ब्रूहि पितामह. ब्रह्मोवाच. अस्ति गुह्यतं विप्रं सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुध्व तच्छृणुष्व महामुने. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रि च महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः. उक्त्यान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. अग्निनां दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतोरणे विषमे दुर्गमे चैव भयार्ताः शरणं गताः. न तेषा जायते किंचित् अशुभं रणसंकटे. नापदं तस्य पश्यामि शोकदुःख भयं नहि. यस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषा सिद्धिः प्रजायते. प्रेतसंस्था तु चामुंडा वाराही महिषासना ऐन्द्री गजरू गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना ब्राह्मी हंस मारूढा सर्ववर्णभूषिता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभितः.
दृश्यन्ते रथमारूढा देव्यं देव्यः क्रोधममाकुलः. शंखचक्रगदाशक्तिं हलंच मुसल युगम युगमं खेटकतोमरचैव परशुपाशमेव मेव च कृता कुन्तायुधं त्रिशूलं च शारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधा नित्यं देवाच हिताय च. महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी. प्राच्या रक्षतु मामेन्द्री आग्नेया आग्नेयामग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्या खड्गधारिणी प्रतींच्या वारुणी रक्षे द्वावै द्वायव्या मृगवाहिनी उदींच्या रक्ष कौबेरी ईशान्या शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणि मे रक्षेत रक्षे ददस्ता वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षे चामुंडा शववाहना. म्हणजे कुठल्या कुठल्या वाहनावर कोणत्या कोणत्या देवी बसून येणार आहेत, आधी त्यांची नावं सांगितली, त्या बसून येणार आहे आणि कोणत्या कोणत्या दिशानं त्या आपलं रक्षण करोत असं आपण त्यांना इथं या स्तोत्रामध्ये प्रार्थना केलेली आहे. जया मे अग्रतः स्थातु विजया स्थातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखा मे द्योतिनी रक्षे तुमा मृग्निक्ष व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवो रक्षे यशस्विनी त्रिनेत्राच भ्रुवो मध्ये यमघंटा च नासिके शंकिनी चक्षुषो मध्ये श्रोत्रयोर्द्वास्वासिनी कपोलो कालिका रक्षेत कर्णमूले तु शांकरी नासिकायां सुगंधा च उत्तरेष्टे च चर्चिका अधरे चामृतकला जिह्वाया च सरस्वती दंतान रक्षतु कौमारी कंठमध्ये तु चंडिका घंटिका चित्रघंटा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षे द्वाच मे सर्वमंगला ग्रीवाया भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहि कंठे नलिका नलकुबरी. खड्गं धारिणी धारिणीभ्यं स्कंदो बाहु मे वज्रधारिणी. हस्त हस्तयोर्दंडिनी रक्षेदुबिंग रक्षेदुब अंबिका चांगुलीस्तथा. नखाच्छूलेश्वरी रक्षेत कुक्षै रक्षनलेश्वरी. स्तनौ रक्षे महालक्ष्मीं शोकविनाशिनी. हृदयं ललिता देवी उदरं शूलधारिणी. नाभौ च कामिनी रक्षेत गुह्य गुह्येश्वरी तथा. ही गुह्येश्वरी नावाची देवी नेपाळमध्ये आहे. जिथं जिथं देवीच्या गुदाचे शरीराचे जे एकशे आठ भाग पडलेत तिथं गुदाचा भाग पडला आहे, ही नेपाळमध्ये आहे. तर आपल्या प्रत्येक शरीराचं आतून बाहेरून रक्षण करण्यासाठी अगदी वरचा ओठ, खालचा ओठ, आतली टाळू, ओठाची आतला भाग, कंठ, अस्थि, मज्जा सगळं एकेका देवीला रक्षण कर म्हणून सांगितलेलं आहे. कंठ्या भगवती रक्षेत जानुनी विंध्यवासिनी. भूतनाथांच मेद्रमे उरु महिषवाहिनी. जंगे महाबला प्रोक्ता सर्व काम प्रदायिनी. गुल्फयो निर्ना गुल्फयो नारसिंहींच पादौ चामित तेजसी. पादांगुली श्रीमयी रक्षेत पादास्थल वासिनी. नखादंटाकरा नखा नखादंष्टाकराली च केशाश्वैर्ऊर्ध्वकेशिनी. रोमकृपेषु कौबेरी त्वच वागीश्वरी तथा. रक्तमज्जा वसामासान्यस्थी मेदासी पार्वती. म्हणजे अगदी शरीरावरचे केस, रोम असतो एक एक आपला उभा तो, रक्त, मज्जा आणि अस्थि. रक्तमज्जा व सामा सामासा न्यस्ती मेदासी पार्वती. अत्राणि कालरात्रीश्च पित्तंच मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा. ज्वालामुखी नखज्वाला अभेद्या सर्वसंधिषु. शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेच्छाया छात्रेश्वरी तथा. शुक्र म्हणजे अगदी जी बीज आहेत आतली, स्त्री बीज पुरुष बीज, ज्याला शुक्र जर चांगला असेल तर ती चांगली असतात, त्यांचं पण छात्रेश्वरीला रक्षण करा सांगितले. कफ पित्त ह्या सगळे जे आतले शरीर दोष आहेत तीन, त्या सगळ्या दोषाचं प्रत्येक देवीला एकेका रक्षण करायला सांगितलेलं आहे. वात, कफ आणि पित्त हे आपले त्रिदोष आहेत शरीरातले, त्यांचं पण रक्षण करण्याचं देवीला आव्हान आपण केलेलं आहे. अहंकार मनोर्बुद्धी रक्ष मे धर्मचारिणी. प्राणापानौ तथा व्यानम समानोदानमेव च.
यशकीर्ती च लक्ष्मीश्च सदा रक्षतु वैष्णवी. गोत्रमिंद्राणि मे रक्षेत रक्षेत पशून्मे रक्षे चंडिके. म्हणजे मनाचे जे मन, बुद्धी, अहंकार जे आहेत आपली पंच, ही सगळे पंच पंच पाच पंचकाचा मेळावा आपल्या शरीरामध्ये राहतो. तर ह्यांचं रक्षण करायला धर्मचारणीला सांगितले. तर यशकीर्ती आमच्या गोत्राचं रक्षण लक्ष्मी यशकीर्ती लक्ष्मीनं करावी, आमच्या गोत्रांचं रक्षण चंडिकेनं करावं. पुत्रा रक्षेत महा लक्ष्मी भार्या रक्षतु भैरवी मार्गक्षेम करी रक्षे विजया सर्वता सर्वतः स्थिता. रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्व रक्ष मे देवी जयंती पापनाशिनी. पदमेक न गच्छेथु यदिच्छेचुभमात्मनं कवचेनावृत्तो नित्यं यत्र यत्र दिगच्छति. मग जिथं जिथं आम्ही जाणार तिथं तिथं आमचं तू रक्षण कर. तत्र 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 तत्रार्थलाभश्च विजयं सर्वकामिकं यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्. परमैश्वर्य परमैश्वर्यमातुलं प्रापस्ते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेष्व पराजितः. त्रैलोक्ये तु भवेत् पूज्यः कवचेनावृत्तः पुमान्. इंद्र तु देव्या कवचं कवचेनावृत्तः पुमान्. इदं तु देव्याः कवच देवनामापि दुर्लभम्. यं पठेत् प्रत्ययो नित्यं त्रिसन्ध्य श्रद्धयान्वितं दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येऽप्यपराजितं त्रैलोक्येऽप्यपराजितः. जीवे दर्शशतं साग्रमम्प मृत्युविवर्जितं नश्यन्ति व्याधय व्याधयः सर्वे लूता विस्फोटकाद्यः. स्थावरं जंगमं वापि कृत्रिम चापि यदीश यद्विषमम् अभिचाराणि सर्वाणि मंत्रयंत्राणि भूतले. भूचराः खेचराश्चैव जलजाश्चोपदेशिका देशिकाः सहजः कुलजा मालः शाकिनी डाकिनी तथा अंतरिक्षाचरा घोरा डाकिन्याश्च महाबलः. ग्रहभूतं पिशाचाश्व यक्षगन्धर्वराक्षसः ब्रह्मराक्षसवेताला कुष्मांडा भैरवाद्यः नश्यन्ति दर्शन दर्शनात्तस्य कवचे यदि संस्थिते. मानो मानोन्नती मानोन्नती भवेर्दा भवेद्राज्ञस्ते जो वृद्धिकरं परम यशमा वर्धते सोपी कीर्तिमंडित भूतले. जपेत सप्तशती जपेत सप्तशती चंडी कृत्वा तु कवचं पुरा यावद् भूमंडल धत्ते सशैलवन काननम तावं तिष्ठन्ति मेदिन्या संतती पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः. इति श्री वाराह पुराणे हरिहर ब्रह्मा विरचितं देव्या कवच संपूर्णम. आता याचा अर्थही सांगते. ओम चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडेय ऋषी म्हणाले, हे पितामह, जे या जगात अत्यंत गोपनीय आहे, मानवाचे सर्व प्रकारे रक्षण करणारे आहे आणि जे आपण आजपर्यंत अन्य कोणालाही सांगितले नाही असे साधन मला सांगावे. त्यावर ब्रह्मोवाच ब्रह्मदेव म्हणाले, हे ब्राह्मणा, सर्व प्राणी मात्रांना उपकारक परमगुप्त आणि पुण्यप्रद असे साधन म्हणजे देवी कवच. हे महामुने, तू ते श्रवण कर. देवीच्या एकूण नऊ मूर्ती आहेत, त्यांना नवदुर्गा म्हणतात. त्यांची नावे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, पाचवे नाव स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री आणि आठवे महागौरी, तर नववे नाव सिद्धिदात्री आहे. ही सर्व नावे ब्रह्मदेवाने सांगितली आहे. कोणी अग्नीने जळण्याच्या बेतात असेल, कोणी रणांगणात शत्रूच्या वेढ्यात सापडला असेल वा कोणी एखाद्या दुर्गम ठिकाणी विषम परिस्थितीत संकटात असेल, असे जे कोणी भयभीत होऊन देवी भगवतीला आर्ततेने शरण जातात त्यांचे काहीही अमंगल होत नाही. रणरूपी संकटातही त्यांच्यावर काही आपत्ती येत नाही. त्यांना शोक, दुःख, भय प्राप्त होत नाही. ज्यांनी भक्तिभावाने देवीचे स्मरण केलेले आहे त्यांना निश्चित अभ्युदय होतो. हे देवेश्वरी, तुझे स्मरण करतात त्यांचे तू रक्षण करतेस यात शंकाच नाही. आता कशा कशावर देवी बसून येतात ते सांगितले. चामुंडा प्रेतावर, वाराही रेड्यावर, ऐंद्री हत्तीवरती कारण इंद्राची शक्ती आहे, वैष्णवी गरुडावर, माहेश्वरी वृषभावर, कौमारी मयुरावर, भगवान विष्णूची प्रिय असलेली लक्ष्मी हातात कमळ धरणारी कमलासनावर बसते आणि पांढरे रूप धारण केलेली ईश्वरी देवी वृषभावर आरूढ होते, म्हणजे ती पार्वती, ती शंकराची माहेश्वरी शक्ती आहे. या सर्व प्रकारच्या आभूषणाने विशोभित अशी ब्राह्मी देवी हंसावर आरूढ होते. अशा प्रकारे या सर्व माता सर्व प्रकारच्या योगशक्तीने संपन्न असून त्यांच्याशिवाय इतरही अनेक देवता नाना प्रकारच्या वस्त्रालंकाराने व रत्नजडित आभूषणाने अत्यंत शोभिवंत अशा आहेत. अशा या सर्व शक्तिरूप देवता रथावर आरूढ होऊन त्या आपल्या हातामध्ये काय काय आयुध आहेत बघा. शंख, चक्र, गदा, शक्ती, नांगर, मुसळ, तसेच खेटक, तोमर, पाश, कुश, परशु, कुंतल, त्रिशूळ, शारंग धनुष्य इत्यादी उत्तमोत्तम आयुध धारण करून क्रोधाविष्ट मुद्रेने दैत्यांच्या शरीराचा नाश करण्यासाठी आणि भक्तांना अभयदान देण्यासाठी, देवांचे हित करण्यासाठी हे हातात धारण करतात. देवी, तू महारुद्र रूपिणी आहेस. तू महाघोर पराक्रमी करणारी, महाबलवान, महाउत्साह असलेली, मोठे भय लीलया नष्ट करणारी आहेस. तुला नमस्कार असो. हे पाहण्यासाठी कठीण अशा देवी, तू शत्रूंना अधिक भयभीत करणाऱ्या जगदंबिके, तू विविध रूपांनी विविध प्रकारे माझे रक्षण कर. पूर्व दिशेला ऐंद्री, आग्नेयेस अग्निदेवता, दक्षिणेस वाराही, नैऋत्येस खड्गधारिणी, पश्चिमेस वारुणी, तर वायव्येस मृगावर आरूढ असणारी देवी माझे रक्षण करो. उत्तरेस कौमारी, ईशान्येस शूलधारिणी, ऊर्ध्व दिशेस ब्रह्माणी, खालच्या दिशेला वैष्णवी माझे रक्षण करा. प्रेतावर आरूढ असणारी चामुंडा दाही दिशांनी माझे रक्षण करो. ज्या देवी समोरून जयादेवी समोरून, विजयादेवी पाठीमागून, डाव्या बाजूने अजिता, उजव्या बाजूने अपराजिता, उद्यो उद्योतिनी माझ्या शिखेचे म्हणजे शेंडीचे, तर व्यवस्थित अशी उमादेवी माझ्या मस्तकाचे रक्षण करो. मालाधारी कपाळाचे, यशस्विनी भिवयाचे, त्रिनेत्रा भिवयाच्या मध्यभागाचे, यमघंटा माझ्या नाकपुड्यांचे, अश्विनी डोळ्यामध्ये अश्विनी शंखिनी रक्षण करो. कानामध्ये द्वारवासिनी कालिका गालाचे, शाकंबर शांकरी देवी माझ्या कर्णमुलाचे म्हणजे कानाचा खालचा भाग, नाकामध्ये सुगंधा, वरच्या ओठाचे चर्चिका, खालच्या ओठाचे अमृतकला, जिभेचे सरस्वती देवी रक्षण करो. कौमारी दाताचे, चंडिका गळ्याचे कंठाचे, चित्रघंटा आतल्या स्वरयंत्राचे, महामाया देवी टाळूचे, कामाक्षी हनवटीचे, सर्व मंगला वाणीचे, भद्रकाली मानेचे, धनुर्धारी देवी माझ्या मेरुदंडाचे, पाठीचा कणा, नीलग्रीव ग्रीवा कंठाच्या बाहेरील जो भाग आहे त्याचे, नलकुबेरी कंठनलिकेचे, खडगिनी दोन्ही खांद्याचे, वज्रधारिणी देवी माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करो. दंडिनी दोन्ही हाताचे रक्षण करो. अंबिका सर्व बोटांचे, शूलेश्वरी नखाचे, कुलेश्वरी देवी माझ्या कुशीचे, महादेवी स्तनाचे, शोकविनाशिनी मनाचे, ललिता हृदयाचे, शूलधारिणी देवी माझ्या पोटाचे, कामिनी नाभीचे, गुह्येश्वरी गुह्य भागाचे, पुतना आणि कामिका लिंगाचे आणि महिषवाहिनी देवी माझ्या गुदद्वाराचे रक्षण करो. भगवती कमरेचे, विंध्यवासिनी जानू म्हणजे पोटऱ्या, जानू जंगा म्हणजे पोटऱ्या आणि जांगा र आणि सर्व कामना प्रदान करणारे महाबला देवी माझ्या जांगाचे रक्षण करो. नारसिंही घोट्याचे, तेजसी चरणाच्या पृष्ठभागाचे म्हणजे पायाच्या तळव्याचं सुद्धा रक्षण मागितलंय. कुठली जागा नाही की जी देवीचं रक्षण मागितलं नाहीये. श्रीदेवी पायाच्या बोटाचे, तलवासिनी देवी माझ्या पायाच्या तळव्याचे, दृष्टा कराली दंष्ट्रा कराली नखाचे, ऊर्ध्वकेशिनी केसाचे, कौबेरी रोमकूपाचे म्हणजे केसाच्या मुळाची जी छिद्र आहेत ती, वागीश्वरी माझ्या त्वचेचे, देवी पार्वती माझे रक्त, मज्जा, वसा, मांस, हाडे, मेद, अस्थि या सगळ्यांचे रक्षण करो. कालरात्री आतड्याचे, मुक्तेश्वरी देवी माझ्या पित्ताचे, पद्मावती माझ्या कमलकोशाचे म्हणजे कुंडलिनीच्या भागात जे असतं मुलाधार चक्र त्या चक्राचे, हा चुडामणी कफाचे, ज्वालामुखी नखाच्या तेजाचे, अभेद्या देवी माझ्या शरीरातील सर्व सांध्याचे रक्षण करो. ब्रह्माणी वीर्याचे, छत्रेश्वरी छायेचे, सावलीचं पण रक्षण मागितले. धर्मधारिणी देवी माझे मनबुद्धी अहंकार, हातात वज्र धारण करणारी वज्रहस्ता देवी माझे प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे पंचवायू आपल्या शरीरात असतात, त्याचीही नावं आहेत. हे यातलं कुठलंही बिघडलं की आपलं पचन बिघडतं. कल्याण शोभना देवी माझ्या प्राणाचे, प्राणवायूचे रक्षण करो. योगिनी माझ्या रस, रूप, गंध, शब्द आणि स्पर्श या इंद्रिय विषयाचे, नारायणी माझ्या ठिकाणी असलेल्या सत्व, रज, तम या त्रिगुणाचे, वाराही माझ्या आयुष्याचे, वैष्णवी माझ्या धर्माचे रक्षण करो. चक्रधारण करणारी चक्रिणी देवी माझ्या यशाचे, कीर्तीचे, लक्ष्मीचे, धनाचे आणि विद्येचे रक्षण करो. हे इंद्राणी तू माझ्या गोत्राचे रक्षण कर. चंडिके तू माझ्या पशूंचे रक्षण कर. महालक्ष्मी माझ्या पुत्राचे आणि भैरवी देवी माझ्या पत्नीचे रक्षण करो. सुपता माझ्या पंथाचे रक्षण करो. क्षेमकरी माझ्या मार्गाचे रक्षण करो. महालक्ष्मी राजदरबारात सर्वव्यापी विजयादेवी माझे सर्वत्र रक्षण करो. हे देवी, या कवचात ज्या स्थानाचा उल्लेख राहून गेला असेल, अर्थात जे स्थान रक्षणहीन राहिले असेल, अशा सर्व स्थानांना तू सुरक्षित कर, कारण तू विजयशालिनी पापनाशिनी आहेस. ज्या मनुष्याला आपले कल्याण व्हावे असे वाटत असेल त्याने हे कवच म्हटल्याशिवाय एक पाऊलही कोठे जाऊ नये. जेथे जेथे जायचे आहे तेथे जाण्यापूर्वी कवचाने स्वतःला सुरक्षित करून मगच जावे. अर्थात कवच पाठ म्हणून पुढील यात्रा करावी, आपल्या सर्व कामना पूर्ण होतील. जो ज्या ज्या वस्तूचे चिंतन करतो, इच्छा धरतो, ती ती निश्चित त्याला मिळते. असा मनुष्य पृथ्वीवर अतुलनीय ऐश्वर प्राप्त करतो.
या कवचाने सुरक्षित झालेला मनुष्य निर्भय होतो, त्याचा युद्धात कधी पराजय होत नाही. त्याप्रमाणे तो तिन्ही लोकी पूजनीय होतो. जो मनुष्य देवांनाही दुर्लभ असणारे हे देवी कवच श्रद्धेने रोज सकाळ, दुपारी आणि संध्याकाळी निश्चयपूर्वक नियमपूर्वक म्हणतो त्याला देवी कला प्राप्त होतात. म्हणजे दैवी संपत्ती, दैवी कला आहेत आपल्या अंगात, त्या त्या प्राप्त होतात. अर्थात त्याच्या अंगी दैवी गुण येतात. तो त्रैलोक्यात अपराजित राहतो. अपमृत्यू न येता तो शंभराहून अधिक वर्ष जगतो जगतो. ज्याला फोड कोड अशा स्वरूपाचे त्वचा रोग असतील तर या कवच पाठाने त्याच्या सर्व व्याधीचे समूळ नाश होतात आणि त्याला आरोग्य प्राप्त होते. ज्याला स्थावर जंगम आणि कोणत्याही प्रकारे कृत्रिम विष सुद्धा बाधत नाही. स्थावर म्हणजे आपू, भांग, धोत्रा, जंगम म्हणजे फिरणारे साप, विंचू अशा कुठल्या गोष्टीतलं विष बाधत नाही. त्याच्या नाशकारक जारण मारणादी अभिचारिक प्रयोग, त्याचे यंत्र मंत्र तंत्राचा कोणताही प्रयोग केला तरी त्याचे काही वा वाईट होत नाही, त्याला काही बाधत नाही. त्याला आकाशभूमी व जलात वावरणाऱ्या तसेच उपदेशाच्या ठिकाणी राहणाऱ्या शत्रूपासून आणि शूद्र देवतापासून कसलाही उपद्रव होत नाही. जन्मास उपजलेल्या बाधा, व्याधी, कुळाचे साहजिक रोग, कुळाचे काय अनुवंशिक रोग असतात बघा, गंडमाळा, डाकिनी, शाकिनी, अंतरिक्षात वावरणाऱ्या अत्यंत बलवान आणि भयंकर असलेल्या डाकिनी, त्याचप्रमाणे ग्रहबाधा, भूतबाधा, पिशाच्य बाधा, यक्ष गंधर्वादी कोप आणि राक्षस ब्रह्मराक्षस, वेताळ, कुष्मांड, भैरवाधिक उपद्रवी या सर्व मनुष्याच्या हृदयात या देवी कवचाचा जप निरंतर चालू असेल तर त्या कवचधारीला त्याचा पाहताच त्यांचा नाश होतो. अर्थात अनिष्टकारी सर्व दुष्ट शक्तींना हे कवच निष्प्रभ करते. या कवच धारण करणारा जर राजा असेल त्याचा मान वाढतो. राजतेज वृद्धिंगत करणारे हे एक उत्तम कवच आहे. या कवचाचा नित्यपाठ करणारा मनुष्य उज्ज्वल कीर्ती प्राप्त करून या भूतलावर वाढत्या यशाने युक्त होतो. अर्थात त्याला प्रत्येक कार्यात यश मिळते. जो मनुष्य प्रथम हे कवच म्हणतो आणि नंतर सप्तशती चंडीचा पाठ करतो त्याचे जोपर्यंत ही पृथ्वी, वने, पर्वत, अरण्य धारण करून आहे तोपर्यंत पुत्र पौत्रादी संततीच्या रूपाने अक्षय अस्तित्व राहते. अर्थात त्याची वंश परंपरा अखंड चालू राहते. पुढे देहांत झाल्यावर भगवती महामायेच्या प्रसादाने तो देवांनाही दुर्लभ असे नित्य परमपद प्राप्त करतो आणि सुंदर दिव्य रूप धारण करून कल्याणमय शंकरा सन्निध आनंदाने राहतो. असा इथे हा अर्थ सांगून हे देवी कवच संपूर्ण केलेले आहे. श्री भगवतीर्देवता नमो नमः. चंडिका देवता नमो नमः.